नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उरली देवाची येथे भव्य दिव्य ओपनचं अजितदा केसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती आणि आत्ताच STC लाईव्हवरती गटाच्या चिठ्ठ्या काढल्या जात आहेत. तर मित्रांनो, जवळजवळ 23-24 गटाचे चिठ्ठ्या निघाले आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींचे गट मी तुम्हाला आता सांगणार आहे. pistan2211 किंवा सोन्या 2211 मित्रांनो आपला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती किंवा मित्रांनो गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 5वरती पिस्टन किंवा सोन्या आपला पलटण दिसतील. तर मित्रांनो, बावधनकरांचं लक्ष आपला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2वरून पलटण दिसेल. तसंच मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल मित्रांनो आपला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 2वरून पलटण दिसेल. तर मित्रांनो, साताऱ्याचे अनबान शान, साताऱ्याचे हरिण म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा सातारा एक्सप्रेस बलमा आपला गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 1वरून मित्रांनो आपला बलमा पलताना दिसेल. तर मित्रांनो, हे आहेत काही नंदींचे गट. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तसंच मित्रांनो, शेवाळे आबांच्या पाखऱ्याची सुद्धा चिठ्ठी गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरून मित्रांनो पब्लिकने गाड्या लागली आहे. तर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी असली तर त्याच्या पुढच्या गटात आपला पाखऱ्या पलताना दिसू शकतो, परंतु गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरती सुद्धा मित्रांनो पाखऱ्याची चिठ्ठी लागली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.